महाराष्ट्राच्या प्रत्येक शहरात दरवर्षी आपण वर्धापन दिन साजरा करू आज पक्षाला अठरा वर्ष पूर्ण होत आहेत तुम्हाला राजकीय इतिहास सांगणं गरजेचं आहे प्रत्येकाला वडा टाकला की तळून आला पाहिजे पण बटाटा शिजवावा लागतो त्यात काही गोष्टी करायच्या असतात मग तळावा लागतो ही सर्व प्रक्रिया आहे फक्त आम्ही बटाटा टाकणार तो तळून आला पाहिजे असं होणार नाही सर्व गोष्टी फास्ट फूड लेवलला गेल्या आहेत मी तुम्हाला एक गोष्ट सांगेल माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगेन राजकारणात वावरायचं असेल राहायचं असेल टिकायचं असेल सर्वात मोठी गोष्ट लागते पेशन्स राज ठाकरे यांचे हे बोल शायनर कार्यकर्त्यांसाठी होते आज महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला अठरा वर्ष पूर्ण होत आहेत या वर्षी ठरवलं नाशिकमध्ये करायचं दरवेळेला मुंबईमध्ये होतो मग एके दिवशी ठाण्यामध्ये केलं एके दिवशी पुण्यामध्ये केलं एकदा म्हटलं याला नाशिकला करू महाराष्ट्रातल्या प्रत्येक शहरांमध्ये प्रमुख शहरांमध्ये दरवर्षी पक्षाचा वर्धापन दिन साजरा करायचा सा असं आम्ही ठरवलेलं आहे आता पुढे कधी कुठच्या शहरामध्ये करायचा त्याचं बघू आता कॉइनुडू पण आज अठरा वर्ष पूर्ण होत आहेत पक्षाला मला असं वाटतं आज मी थोडासा राजकीय इतिहास तुम्हाला थोडासा सांगणं आवश्यक आहे कारण आपल्याकडे सध्या काय झालेलं आहे प्रत्येकाला की वडा टाकला की तळून आला पाहिजे पण त्याच्यासाठी बटाटा शिजवावा लागतो त्याच्यामध्ये अजून काही काही गोष्टी टाकाव्या लागता लागतात मग त्याचं पीठ करावं लागतं बाकी गोष्टी असतात या सगळी प्रोसेस बाजूला फक्त आम्ही बटा टाकणार तो आला पाहिजे सगळ्या गोष्टी फास्ट फूड लेवलला गेल्यात ले मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगीन माझ्या सर्व महाराष्ट्र सैनिकांना खास करून माझ्या महाराष्ट्र सैनिकांना सांगीन माझ्या बरोबरच्या सर्व सहकार्यांना तुम्हाला सगळ्यांना सांगेन राजकारणामध्ये जर समजा तुम्हाला वावरायचं असेल राहायचं टायसेल टिकायचं असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट ती म्हणजे लागते पेशन्स बरोबर रिपोर्ट न्यूज डेस्क महानगर ची लाईफलाईन मेट्रो न्यूज मुंबई